नमस्कार, आपण पाहत आहात M D T V Marathi news. Hingoli जिल्ह्यात काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे परिस्थिती गंभीर बनली आहे. जिल्ह्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. सर्वात जास्त फटका बसला आहे तो कळमनुरी तहसील क्षेत्राला. कळमनुरीमधील डोंगरगाव पूल परिसरात कयाधू नदीने अक्षरशः उग्ररूप धारण केले आहे. नदीच्या वाढलेल्या पात्रामुळे शेतकऱ्यांची हजारो एकर जमीन पाण्याखाली गेली आहे. यामुळे शेतातील उभ्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा अस्मानी संकट कोसळले आहे. इतकेच नाही तर कयाधू नदीचे हे पुराचे पाणी आता गावांजवळील रस्त्यांवर येत आहे, ज्यामुळे अनेक मार्गांवर वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. नागरिकांना आणि प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रशासन तातडीने या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न करत आहे. हिंगोली जिल्ह्यातील ताज्या अपडेटसाठी पाहत रहा M D T V Marathi news.
माझी जी पूर्णपणे नऊ एकर शेती पूर्ण पाण्यात आहे. माझी तर नाही, आमच्या संपूर्ण डोंगरगाव पूलमधील जे शेतकरी आहे ते टोटल पाण्यामध्ये आहे. तरी महाराष्ट्र सरकार, उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की लवकरात लवकर शंभर टक्के कर्जमाफी, शंभर टक्के अनुदान आणि सर्व विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती लवकरात लवकर माफ करावे ही विनंती त्यांना. व तसेच पंजाबमध्ये पन्नास हजार रुपये हेक्टरी कर्ज समजा आपलं अनुदान मिळू शकते, तर आपल्या महाराष्ट्रात का नाही? तर तसंच पन्नास हजार रुपये हेक्टरी नाही तर पन्नास हजार रुपये एकरी अनुदान त्यांनी द्यावे, ही एवढी अपेक्षा.
भावना एकच आहे की साहेब, माझी पाच एकर शेती आहे, माझ्या शेतीची संपूर्ण नुकसान झालेली आहे. तर माझं सरकारला एकच विनंती आहे की मदत तर द्यावीच, पण मदतीसंग सरसकट कर्जमाफी पण करावी.